हॅलो, तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत मला पडलेल्या एका आगळ्या वेगळ्या स्वप्नाबद्दल. माझ्या स्वप्नामध्ये Celebrity आली होती आणि कोणती Celebrity, आणि इतकं रिअल वाटत होतं स्वप्न की असं वाटत होतं जणू काही खरंच आहे. आणि काय होतं ते स्वप्न, खरंच स्वप्न खरे होतात का, किंवा मग असं स्वप्न का बुवा पडलं असेल, असं भरपूर आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्या स्वप्नाची सुरुवात अशी झाली होती की मी एका मंदिरात आहे. मी, श्री आणि साहेब आम्ही लोक देवळात गेलो होतो. मस्तपैकी दर्शन चालू होतं देवाचं. शंकराचं मंदिर होतं आणि मी साहेबांना सांगत होती, साहेब मला तर भुळेश्वरच्या मंदिरात जायचं होतं आणि कधीतरी घेऊन चला ना, असं समथिंग चालू होतं. आणि बाजूलाच एक व्यक्ती मला म्हणाली, हे भुळेश्वरचंच मंदिर आहे. म्हणाली हा. तर मी त्यांना म्हणाली, इथे फोटो काढू शकतो का आपण, म्हणजे फोटो व्हिडिओज घेऊ शकते का मी मंदिराचे? तर ते बोलले हा घेऊ शकतो ना, नाही प्रॉब्लेम काही नाही. मी म्हटलं साहेब साहेब आपण पटकन जाऊन पहिलं दर्शन घेऊया, कारण जास्त गर्दी नव्हती आणि मग मी ना सगळ्याचे फोटो वगैरे काढेन, ओके. तर ते बोलले ठीक आहे. मग मी पुढे गेली आणि पुढे जाऊन टक्करली तर कोण होतं? ओ my God, माझी आवडती Celebrity समोर होती, एकदम कॅज्युअल आउटफिटमध्ये, मस्त की फॅमिली होती त्यांची. सो मी त्यांना बघून असं माझं झालं होतं, तुम्ही इथे काय करताय? आणि त्या म्हणाल्या की काही नाही, दर्शनासाठी आलो होतो. म्हणलं, ठीक आहे चालेल. आणि मग आम्ही दर्शन घेतलं पहिला. त्यानंतर मी त्यांना म्हणाली, नाईस मीटिंग you ma'am, मला खूप छान वाटलं तुमच्याशी भेटून वगैरे. आणि अर्थातच आम्ही तिथे दर्शनाला गेलो होतो. माझं तिथे फोटो वगैरे काढणं चालू होतं, स्वतःच नाही त्या वस्तूचं, त्या ठिकाणाचं फोटो वगैरे काढणं चालू होतं, कोणत्या अँगलने व्हिडिओ घ्यायचं काय वगैरे असं सगळं चालू होतं माझं. आणि मग तुम्हाला तर माहीतच आहे माझा श्री किती चंचल आहे, तो सुद्धा जाऊन त्यांच्याशी जाऊन भेटला वगैरे. आणि तो त्यांना खूप क्यूटली बोलतो, नेहमीच बोलतो माऊ वगैरे. तर तो त्यांच्याशी जाऊन मस्त बोलला, त्यांच्या मुलाबरोबर बोलला. आणि जे नेहमी घडतं, जे सगळ्यांबरोबरच घडतं ते म्हणजे माझा श्री सगळ्यांशी जाऊन बोलत असतो, खेळत असतो आणि त्याचं दंगामस्ती चालू होती. आणि मी त्याला म्हणाली, अरे घरी चल, आपल्याला जायचंय, त्यांना पण वेळ नाहीये, ते सेलिब्रिटीज आहेत नाही का. तर माझ्या श्रीसाठी असं असतं, श्रीमंत असो किंवा गरीब असो, कोणीही व्यक्ती त्याला खूप आवडते. फक्त एवढंच की ती व्यक्ती जोपर्यंत ओरडत नाही तोपर्यंत त्याला ती आवडते, ओके, स्वीट स्वीट वाटते. तर ते लोक म्हणाले, ह्या लोकांचं दोघांचं चांगलं खेळणं चालू आहे, कारण त्यांचाही एक छानसा बेबी आहे. सो ते म्हणाले की दोघांचं चांगलं जुळलंय, तर आपण एक काम करूया, मस्तपैकी लंचला जाऊया. आम्ही लंचलाच जात होतो, तुम्ही पण आम्हाला जॉईन करा. आणि माझं असं होतं की माझ्यासाठी ती व्यक्ती खूप मोठी Celebrity आहे. माझ्या व्यक्तीकडून मला खूप शिकायला भेटलं, भाई साहब मी खूप मोठी फॅन आहे त्या व्यक्तीची, ओके. बट माझ्या श्रीसाठी असं होतं की ती एक नॉर्मल व्यक्ती आहे, मम्मा मला खेळू दे ना जरा, असं चालू होतं. मग आम्ही लंच केलं एकत्र मिळून, मस्त की छानशा गप्पा झाल्या. मी थोडीशी नर्वस होती अर्थातच, कारण आपल्याला माहित असतं ना की समोरची व्यक्ती Celebrity आहे, किती मोठी व्यक्ती आहे, आपण काय बोललो चुकून काही नाही का, इकडचं तिकडं झालं तर काय करायचं वगैरे, असं सगळं होतं. खूप छान डे गेला, खूप छान लंच वगैरे झालं आणि आम्ही हॅलो टाटा बाय बाय वगैरे करून तिथून निघालो.
माझी झोप मोड झाली. मी उठली झोपेतून एकदम हसी खुशीमध्ये, एकदम हसत गात वगैरे उठली आणि बघते तर पहाटेचे 7 वाजले होते आणि हे माझं स्वप्न होतं. आता कायच सांगायचं, आता हे स्वप्न मला का पडलं ते सांगते. आणि पहाटेचे स्वप्न पूर्ण होतात असं म्हणतात, बट सकाळ सकाळी म्हणजे एकदम पहाट जेव्हा होते 4-5 वाजताचे, 3, 4, 5 वाजताचे असे स्वप्न जे पडतात ना ते पूर्ण होतात असं म्हणतात. हे 7 वाजता 8 वाजता वगैरे पडलेले स्वप्न पूर्ण होत नाहीत, कारण की ती पहाट नसते. ओके, ते आपलं असतं की हा बाबा आपण म्हणतो ना जब जागो तब सवेरा, तसं तुम्ही 12 वाजता पण उठेन तर ते स्वप्न खरं होईल का? खैर, मग सांगते आता मला असं स्वप्न का पडलं होतं. सर जे आहेत त्यांनी एक रील पोस्ट केली होती ज्यामध्ये पुण्यामध्ये वन डे ट्रिपसाठी हे 3 स्थळं चांगले आहेत असं वगैरे समथिंग होती रील, खूप सुंदर होती. आणि त्यामध्ये भुलेश्वर हे जे मंदिर आहे ना त्याचा एक खूप सुंदर असा व्हिडिओ होता आणि मला बघता क्षणी इतका आवडला, म्हणजे असं की हा भाई मला तिथे जायचंय, हे जर पुण्यामध्ये आहे तर मला जायचंय. हा, तर मग मी माझ्या नवऱ्याला बोलली होती की साहेब आपण तिथे जाऊया का? तर साहेब म्हणजे काय बिझी माणूस नाही का, तर ते बोलले नाही बाबा मला वेळ नाहीये, तुला जायचं तर तू जाऊन ये, पण खूप लांब आहे माहितीये का, हे वन डे ट्रिप आहे माहितीये पण खूप लांब आहे माहितीये तुला सिद्धी. म्हणजे समथिंग कसं आहे, मी ती व्यक्ती आहे जी नेहमी बसने किंवा मग रिक्षाने वगैरे जाते ना, समथिंग. त्यामुळे ते मला बोलले की किती लांब आहे तुला माहितीये का, फोर व्हीलर मधून जाणं म्हणजे माझे तर पूर्ण थकून जाईल मी गाडी चालवता चालवता, तर आपल्याला पण फोर व्हीलर जरा शिकायला पाहिजे, घरात असून काय फायदा. खैर असं ते म्हणजे बोलत होते आणि ते नाही बोलले. आणि माझं दिवसभर असं होतं की मला भाई जायचंय ना, आता तुम्ही कॅब बुक करून जाईन बट जाईन नाही का. तर माझ्या डोक्यात असा विचार चालू होता की कॅबमध्ये टाकायचं भुलेश्वर मंदिर इथून किती लांब आहे, आणि मी टाकलं <clears throat> बापरे, समजलं आपण कुठे जाऊ शकतो, कितीपर्यंत जाऊ शकतो ते समजलं, खूप लांब आहे.
आणि
जवळजवळ 1500 रुपये असं कॅबने जर गेलो रिटर्नचं तर 1500 रुपये वगैरे होतील. सो तो विषय आता सध्या कॅन्सल झालेला आहे, पण त्यावेळेला तो विचार डोक्यात होता की मी कॅबने तरी जाईन भाई, पण मी जाणार ते मंदिर बघायला, असं म्हणजे चालू होतं. सो आणि त्याच दिवशी म्हणजे सॅटर्डेला त्याच दिवशी संध्याकाळी मॅमचे सुद्धा खूप सारे व्हिडिओज होते, क्लिप्स होत्या, त्यांनी स्टोरी ठेवली होती कारण त्या नगरला गेल्या होत्या ना त्यामुळे, तर ते सुद्धा माझ्या डोळ्यासमोर होतं. आणि म्हटलं आई गं किती गोड दिसतात मॅम, किती छान, म्हणजे असं असं समथिंग ॲज अ फॅन म्हणून असं चालू होतं, वाव मॅम किती छान दिसतायत, किती छान सगळं चालू आहे, असं म्हणजे चालू होतं. आणि मॅम आणि सर दोघंही डोक्यामध्ये फिरत असल्यामुळे मला हे स्वप्न पडलं की मी त्यांच्याशी जाऊन भेटली आहे. ओके, आणि खरं म्हणायला गेलं तर पर्सनल लाईफमध्ये मी मॅमशी आणि सरांशी सुद्धा 2 वेळा भेटली आहे पर्सनली, आणि मॅमशी 3 वेळा भेटली आहे पर्सनली जाऊन. सो मला माहिती आहे की रिअल लाईफमध्ये सुद्धा मॅम कशा आहेत, त्यांचा स्वभाव कसा आहे, खूप स्वीट आहेत, टचवूड खूप मस्त आहेत बरं, त्यांचा स्वभाव आहे असा. तर ह्या सगळ्या गोष्टी मला स्वप्नात पडल्या, स्वप्न पडलं आणि मी खूप खुश होती. आता बघूया की हां, तर हे सगळं झालं. सरांचं, मॅमचे फोटो, व्हिडिओ आपल्याला नेहमी दिसत असतात. तर सोशल मीडियानुसार त्या आपल्या समोर येतच असतात. त्यामुळे त्या डोक्यात सतत फिरत असल्यामुळे सकाळ सकाळी मला असं स्वप्न पडलं. बाकी रिअल लाईफमध्ये सुद्धा ज्या गोष्टीबद्दल तुम्ही सतत विचार करत असता, ती गोष्ट तुम्हाला डोळे डोळे बंद असू देत किंवा उघडे डोळे असू देत, सगळीकडे तीच गोष्ट तुम्हाला दिसत राहील. फक्त महत्वाचं काय आहे की तुमचे किती फिलिंग स्ट्रॉंग आहे त्या गोष्टीबद्दल. इफेक्ट करतात ते आपल्या लाईफवरती, म्हणून सतत आपल्याबरोबर काही ना काहीतरी वाईट घडत असतं. तसंच आपण जर काहीतरी चांगला विचार केला तर ती गोष्ट सुद्धा आपल्या लाईफमध्ये येते. बट बट त्यासाठी आपले जे फिलिंग्स आहेत ते तेवढेच स्ट्रॉंग असले पाहिजे. पण आपण काय करतो, थोडासा विचार करतो आणि मग सोडून टाकतो. ज्या वेळेला ती गोष्ट आपल्याला नाही होत त्यावेळेला आपण ती सोडून टाकतो आणि मग ते भेटणारी वस्तू जी असते किंवा जी गोष्ट होणार असते ती गोष्ट आपल्याबरोबर होत नाही. पण एखादी वाईट गोष्टीचा आपण सतत विचार करत असतो, दिवस रात्र वर्षानुवर्ष त्या गोष्टीचा विचार करत असतो, म्हणून ती आपल्या रिअल लाईफमध्ये सुद्धा होत असते. सो हे एक इफेक्ट आहे, ही गोष्ट करावी वगैरे असं. सो त्यामुळे मला असे स्वप्न पडले असतील करायचं, खेर जाऊ देत. तर असं मला स्वप्न पडलं होतं. तर त्या Celebrityचं मी नाव घेणार नाही, तुम्ही समजून जा. ठीक आहे, बाय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा.